ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विरोधकांना मताधिक्यातून यादव पॅनलचा दणका दाखवा, योगिता कांबळे. शिरोळमध्ये कल्पना काळे, दिपक भाट यांच्या संवाद पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. आज जनतेने शिरोळ शहराचा विकास करण्याचा चंग बांधला आहे, त्यामुळे यावेळी विरोधकांना मताधिक्यातून यादव पॅनलचा दणका जनता नक्कीच दाखवेल, असे प्रतिपादन यादव पॅनलच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ योगिता कांबळे यांनी केले.
शिरोळमध्ये प्रभाग आठमध्ये कल्पना काळे, दिपक भाट यांच्या संवाद पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी त्या बोलत होत्या. यादव पॅनेलचा विजय असो च्या घोषणा देण्यात आल्या. दरम्यान या संवाद पदयात्रेला महिलांची मोठी उपस्थिती होती. हलगीचा कडकडाट आणि घोषणाबाजी यामुळे संपूर्ण वातावरण यादव पॅनलमय झालं होतं.
बोला बोला.
मी शिवशाहू विकास आघाडीची अ, योगिता सतीश कांबळे ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार. यादव पॅनेल या सर्व एकवीस उमेदवारांना भरघोस मताने विजयी करा.
हा बोला.
शिवशाहू प्रणित यादव कट्टर प्रभाग क्रमांक आठ ब च्या उमेदवार सौ कल्पना पंडित काळे. पाणी प्रश्न, रस्ते आणि कचरा उठाव, महिलांसाठी विशेष योजना यांचा पाठपुरावा करण्यासाठी आमचे मार्गदर्शक जे सांगतील त्या पद्धतीने काम केलं जाईल, स्वच्छ आणि पारदर्शक असेल याची मी हमी देते. धन्यवाद.
हा.
प्रभाग क्रमांक आठ मधून शिवशाहू यादव पॅनेलतर्फे मी दीपक कृष्णराव भाट भरघोस मताने विजयी करा.
यादव पॅनलचे सर्व उमेदवार स्वच्छ आणि पारदर्शी कारभार करून नक्कीच शिरोळ शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकतील, अशी ग्वाही पृथ्वीराज यादव यांनी दिली आहे.
शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनेलच्या उमेदवारांचा नगराध्यक्षपदाचे उमेदवार योगिता सतीश कांबळे आणि प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार दीपक कृष्णराव भाट आणि प्रभाग क्रमांक आठ बचे उमेदवार सौ कल्पना पंडित काळे यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी संवाद पदयात्रा प्रभाग आठ आठमध्ये आयोजित केली आहे आणि या पदयात्रेला भरभरून प्रचार लोकांना मिळालेला आहे आणि यादव पॅनेलचे सर्व उमेदवार स्वच्छ आणि पारदर्शी कारभारासाठी प्रचंड मताधिक्यानं शिरोळच्या जनतेमध्ये निवडून या ठिकाणी चांगल्या प्रकारे सेवा करतील याची आम्ही तुम्हाला हमी देतो.
प्रभाग आठमध्ये सायंकाळी संवाद पदयात्रा काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी यादव पॅनेलचे उमेदवार कल्पना काळे, दिपक भाट, योगिता कांबळे यांना मताधिक्याने विजयी करा असं आवाहन करण्यात आलं. यावेळी पंडित काळे, रावसाहेब देसाई, बाबा पाटील, पैलवान प्रकाश गावडे, दरगू गावडे, विजय काळे, अरुण कांबळे, फुलकेश कांबळे, अनिल काळे, विठ्ठल भाट, प्रदीप जगदाळे, विशाल काळे यांच्यासह समर्थक उपस्थित होते.